नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आत्ता राया आणि मंजिरी दोघेही घरी निघालेले असतानाच मंजिरी रस्त्यातच थांबते आणि रायाला विचारू लागते, अरे राया काय झालंय, काय समजलंय तुला जयबद्दल, मला सांग तरी. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी तुला जे काही सांगणार आहे ना ते ऐकल्यानंतर तुला धक्काच बसणार आहे, तू हादरशील मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, जे काही असेल ते मला कळायलाच हवं, नेमकं काय समजलंय तुला जयबद्दल? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, हा घोरपडे खूप चालू माणूस आहे, त्याने फसवलंय तुम्हाला. अगं या घोरपडेचं आधी एक लगीन झालेलं आहे आणि त्याची बायको म्हणजे ललिता आणि तिचा भाऊ प्रशांत याचाच त्याने एन्काउंटर केलाय आणि हीच आहे केस तीनशे तीन. त्याच्याच स्वतःच्या मेहुण्याचा एन्काउंटर केलेला आहे या घोरपडेने. आता मात्र हे सगळं ऐकताच मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू, अरे हे सगळं तुलाच कळलंय ते खरं आहे का पण? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो, यासाठी तर मी ए सी पी किरणला भेटलो होतो, कारण ए सी पी किरणला या केस तीनशे तीनबद्दल सगळं काही माहिती होतं आणि या केसचा फायदा घेऊनच ए सी पी किरण इथे घोरपडेला ब्लॅकमेल करत होता आणि घोरपडेकडनं पैसे उकळत होता. म्हणून तर त्या दिवशी आपल्या डोळ्यासमोर या घोरपडेने ए सी पी किरणचा खून केलाय, खून. अपघात नव्हता मिस फायर तो. अगं स्वतःहून तो ट्रक ए सी पी किरणच्या अंगावरती आला होता, तू बघितलं होतं ना? आता मात्र मंजिरीला लगेच ए सी पी किरणचा कसा ॲक्सिडेंट झाला हे सगळे काही क्षण आठवू लागतात. आता मात्र मंजिरी ही खूपच घाबरलेली असते. जय किती खोटारडा आहे आणि तो आपल्या सगळ्यांचा विश्वासघात करतोय याची मात्र तिला भीती वाटू लागते. त्याच वेळेस इकडे घरी आता जीजी शुद्धीवरती आलेली असते. तेव्हा नाना रुजिदा तिला विचारू लागतात, जीजी तुला बरं वाटतंय ना, कसं वाटतंय आता? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय वाटणार आहे बरं, आजही मंजिरीचा साखरपुडा नाही झाला हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, टेन्शन घेऊ नको, डॉक्टरांनी सांगितलंय आराम करायचा आणि कसलंही टेन्शन घ्यायचं नाही आहे बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे डॉक्टर आले होते का? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बापरे, मला तर काही भनकच लागली नाही आणि ही मंजिरी कुठे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी ती येईलच, इतक्यात तुझी औषधं आणण्यासाठी गेली. तेव्हा जीजी म्हणू लागते, या मंजिरीच्या मनात पण काय चालू नाही काही कळायला मार्गच नाही आहे, कुठे गेली आता? त्याच वेळेस आता इथे जय आलेला असतो. आता मात्र जयला बघता जीजी उठणार, ते जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही आराम करा, आता कशा आहात तुम्ही आणि काय झालंय तुम्हाला? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय करणार जय, या सगळ्याचं टेन्शन आलंय मला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा जीजी टेन्शन घेऊ नका, इथे मला खूप टेन्शन आहे. हा राया हा राया कुठेही सापडत नव्हता आणि शेवटी तो कुठे निघाला, इथेच तुमच्या घरात.
इथे तो वेश बदलून राहत होता आणि कुणालाही काहीच माहिती नव्हतं का? आता मात्र जय सगळ्यांकडे बघू लागतो, पण सर्वजण शांत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काकू कुठे? त्याच वेळेस ईशा म्हणू लागते, ती ना मंदिरात जल आणण्यासाठी गेली. तो सांगाडा ज्या ठिकाणी सापडलाय ना त्या ठिकाणी जल शिंपडायचंय, म्हणजे मम्मी म्हणे की सगळं काही ठीक होईल म्हणून ती मंदिरात गेली. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा तो ईशाकडे रागाने बघू लागतो आणि म्हणू लागतो, ईशा तुला माहीत होतं ना राया वेश बदलून इकडे राहतोय ते? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही मला अजिबात माहिती नव्हतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ईशा खोटं बोलू नको, खोटारडी आहेस तू, तू माझ्याशी गद्दारी केली आहे, खरं खरंच सांग काय झालं होतं. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, तो वेश बदलून राहत होता इकडे, मग बाकीच्यांनाही नाही समजलं आणि मला कसं समजणार आहे? आणि तसंही तो तुमच्यासमोर आला होता ना, मग तुम्ही का ओळखलं नाही त्याला? आता मात्र जय लगेच ईशावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, ए गप्प बैस, तू माझ्यासमोर घेऊन आली होती त्याला आणि माझ्याबरोबर काय ओळख करून दिली होती, माझे बाबा आहे म्हणे, मग मी कसा विश्वास ठेवेन की तो राया असेल म्हणून? आणि मी काय तुमच्या पाहुण्यांचं एवढं बारीक निरीक्षण करून बघू का तो कोण आहे कोण नाही, तुमचं तुम्हाला कळत नाही का? आता मात्र लगेच नाना जीजी इथे जयकडे बघू लागतात. तो ईशावरती खूपच ओरडत असतो. तेव्हा लगेच आता जय ईशाला म्हणू लागतो, हे बघ तू या देव माणसांच्या घरात राहते, त्यांच्या सावलीखाली वाढले तू, त्यांचे संस्कार झाले तुझ्यावरती, आणि तरीही तू आज माझ्याशी खोटं बोलते, खोटारडी कुठली, माझ्याशी गद्दारी करते, तुला सोडणार नाही आहे ईशा मी. आता मात्र ईशा रडू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, ईशा तू शांत हो. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, काय करणार होते मी, त्याने माझ्या डोक्यावरती गन लावली होती, माझ्या जीवाचा प्रश्न होता, मी कसं सांगणार होते सगळ्यांना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मग असं होतं तर तुझ्या मम्मीला सांगू शकत होती ना, मग तुझ्या आईला का सांगितलं नाही हे सगळं? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, मम्मीला सगळं माहिती होतं पण ती माझ्यासाठी गप्प राहिली, माझ्या जीवासाठी गप्प होती. आता मात्र जयला तर धक्काच बसतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे शशिकलालाही हे सगळं माहिती होतं. आता मात्र लगेच जय जीजीला म्हणू लागतो, बघितलं जीजी, हा गुंडराया तुमच्याच घरात तुमच्याच माणसांना फसवून राहत होता, या गुंडाला ना मी सोडणार नाही. आता मात्र त्याच वेळेस जयच्या लक्षात येतं की मंजिरी इथे कुठेच दिसत नाही. तेव्हा तो सगळ्यांना विचारू लागतो, मंजिरी कुठे? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, ती ना जीजीची औषधं आणण्यासाठी गेली, आता येईलच इतक्यात. आता मात्र लगेच ईशा रागवते आणि म्हणू लागते, का खोटं बोलते रुजू दीदी, अगं मंजिरी केव्हाची घरात नाही आहे, तू फोन करून औषध आणायला सांगितली ना, अजून पण आली नाही आहे ती, कुठे गेली सांग ना. आता मात्र जय म्हणू लागतो, जीजी या मंजिरीचं पण काय झालं ना काही कळतच नाही आहे, का अशी वागते ना तेच कळत नाही. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, जय तू काळजी करू नको, ती आली की मी तिला विचारणार आहे रे. आणि ती काहीही चुकीचं वागणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता मात्र इकडे मंजिरी रायाला म्हणत असते, म्हणजे हा जय आम्हाला सगळ्यांना फसवतोय आणि याचं पहिलं लग्न झालेलं असताना हा माझ्याशी लग्न करतोय, एका मुलीचं आयुष्य बर्बाद करतोय, याला काहीच काही वाटत नाही का? आता मात्र लगेच राय म्हणू लागतो, बघ मिस फायर, बघ हा घोरपडे खुनी आहे खुनी आणि याला शिक्षा व्हायलाच हवी. एवढं समजा असताना बी तू त्याच्याशी लगीन करायला तयार झाली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया, पण मी हे लग्न कशासाठी करते तुला माहिती आहे ना? माझ्या नाना जीजीसाठी मी या लग्नाला तयार झाले होते, पण खरं तर याने मोठा विश्वासघात माझ्या नाना आणि जीजीचा केला, त्यामुळे हे सगळं सत्य त्यांच्यासमोर यायलाच हवं. याचा काही पुरावा नाही आहे का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आहे ना, अंकुश साहेबांकडे याचा पुरावा आहे, त्यांनीच मला सांगितलंय, ते स्वतः या घोरपडेच्या लग्नाला होते, त्यांच्याकडे घोरपडेच्या लग्नाचा व त्याच्या बायकोचा फोटो पण आहे आणि ही जी केस तीनशे तीन होती ना मेवण्याची, ती पण त्यांना समधी काही माहिती आहे. पण आता ते उद्या मुंबईला गेले की मला फोटो पाठवणार आहे, त्यामुळे आपल्याला हे सगळं सत्य जेव्हा आपल्याकडे फोटो येईल ना तेव्हाच बाहेर काढावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, आता अति झालंय, आता या घोरपडेचं खूप झालंय आणि आता बास, आता हे समद खरं जीजी आणि नानासमोर यायलाच हवं, आता याचा पर्दाफाश व्हायलाच हवा. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं पण मिस फायर कसा होणार, आपल्याकडे पुरावे नाही आहे ना जीजीला दाखवायला आणि जीजीला खरं पटणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, माझ्यावरती माझ्या जीजीचा पूर्णपणे विश्वास आहे आणि मी सांगितलं हे सगळं खरं तरी तिला माझ्यावरती विश्वास नक्की बसेल, ती नक्की मला समजून घेईल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, मग तू घरी जा आणि जीजीला समद काही सांग आणि प्लीज त्या घोरपडेबरोबर लगीन करू नको मिस फायर, तो चांगला माणूस नाही आहे. आणि बरं झालं आज विठुरायाच्या कृपेने साखरपुडाही होता होता राहिला, आपल्याला वेळही मिळाला आणि सगळं काही खरंही समजलं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया बरं झालं, पण आता बास, माझ्या जीजी आणि नानाचा अजून विश्वासघात होऊ देणार नाही मी, आता मी त्यांना सगळं खरं सांगणारच आहे. असे म्हणून मंजिरी आता घरी निघालेली असतानाच ती थबकते आणि मागे वळून रायाला म्हणू लागते, अरे राया, पण तू अजून किती दिवस कुठे लपून लपून फिरणार आहे, कुठे जाणार आहे तू आता? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू माझी काळजी करू नको, हे बघ जोपर्यंत माझ्या हाती ते पुरावे लागत नाही ना तोपर्यंत मी असाच लपत राहणार आणि त्या घोरपडेच्या हाती लागणार नाही. एकदा का तो लग्नाचा पुरावा माझ्या हाती आला की त्या घोरपडेचा निकाल झाला समज, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तू जा आणि जीजीची काळजी घे. असे म्हणून मंजिरी आता तिथनं निघालेली असते. तर रायाही इकडे घरी आलेला असतो. आता मात्र इथे रात्र झालेली असते, तरीही जय इथे मंजिरीची वाट बघत असतो. तेव्हा तो नाना आणि जीजीला म्हणू लागतो, नाना जीजी मंजिरी अजून आली नाही, कुठे गेली असेल? बरं ठीक आहे, ती येईल तेव्हा तिच्यावरती रागवू नका, मी निघतो आता, मला खूप उशीर झालाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय असं काय करतोय, थांब ना, मंजिरी येईलच इतक्यात. तेव्हा लगेच जय काय बोलणार तेच दरवाज्यातनं धावतच मंजिरी आलेली असते. आता मात्र मंजिरी जीजी जीजी करत आतमध्ये येते आणि जयला बघते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, मला तर जीजीला सगळं काही खरं खरं सांगायचं होतं, पण हा जय अजूनही इथेच आहे, आता याच्यासमोर मी कसं सांगू. आता मात्र जीजी लगेच उठून उभी राहते आणि मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी तुझ्या मनात नेमकं काय आहे ते कळेल का आम्हाला. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, मंजिरीला ओरडू नका, तिची काही चूक नाही, ती भोळी हो, तो गुंडराया तिला फसवतोय, तिला ना काही समजतच नाही. आता बघा मलाच गावातील बरीचशी लोक म्हणतात तुमची होणारी बायको त्या गुंडाबरोबर फिरते हिंडते, पण तरीही मी मंजिरीला काही बोलत नाही, कारण माझं तिच्यावरती प्रेम आहे ना. आता मात्र मंजिरी रागानेच जयकडे बघत असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी मी काय विचारते, तुझ्या मनात नेमकं चालू आहे तरी काय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही शांत व्हा, मी विचारतो. मंजिरी तो राया आवडतोय का तुला, तुझं प्रेम आहे का त्या रायावरती? आता सर्वजण जयकडेच बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी, मी जे काय बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, कारण मंजिरी कितीही सांगितलं, मी किती वेळा समजावलं, तुम्ही पण समजावलं, पण ती ऐकायला तयारच नाही आहे. सारखी त्या गुंडाच्या बोलण्यात येते, त्याच्याबरोबर फिरते हिंडते, कुठे जाते, मग याचा अर्थ समजायचा तरी काय मंजिरी, सांग ना, तुला मी आवडत नाही आहे का, तू राया आवडतो का? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय विचारतोय जय, त्याच्या प्रश्नांचं उत्तर दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे गं, प्लीज मला तुझ्याशी बोलायचं, माझं ऐकून घे ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाद झालं मंजिरी, अजून किती त्रास देणार या भल्या माणसाला, त्यामुळे बंद कर तुझी ही नाटकं. आता लगेच जीजी जयला म्हणू लागते, जय तू जाऊ शकतोस, आता उशीर झालाय खूप, मलाही मंजिरीशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मात्र जय म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी निघतो, असे म्हणून जय तिथनं निघालेला असतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, बोल मंजिरी तुला काय बोलायचं होतं माझ्याशी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे गं तुला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, म्हणूनच मी जयला इथनं पाठवलंय, बोल पटकन काय आहे महत्त्वाचं एवढं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी आपण ज्या जयला ओळखतो ना तो जय खरा नाही आहे गं, हा जय खोटारडा आहे, खरंच गद्दार आहे तो, फसवतोय आपल्याला, विश्वासघात करतोय आपला, मला त्याच्याबद्दल खूप मोठं सत्य समजलंय. आता मात्र मंजिरी काही सांगणार ते जीजी म्हणू लागते, बास मंजिरी आता तू अति करते, असे म्हणून आता जीजी लगेच जोरदार दिशी मंजिरीच्या एक कानाखाली मारते. आता मात्र नाना रुजिदा सर्वजण जीजीकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बास तू मंजिरी त्या गुंडाच्या नादाला लागली आणि तो म्हणेल तसंच म्हणते तू.
तुला काय म्हणायचंय? जय चांगला माणूस नाहीये का? तो दिसतो तसा नाहीये का? आपल्याला फसवतोय असं म्हणायचंय का? अगं मंजिरी, नेमकं तुझ्या मनात काय ते सांग ना. तुझा त्या रायावरती जीव आलाय का? सांग बरं पटकन, खरं खरं सांग ना. याचा अर्थ तोच समजायचा ना आम्ही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, असं काही नाहीये गं, प्लीज माझं ऐकून घे. हा जय चांगला माणूस नाहीये. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बास मंजिरी, आता तुझं अति झालंय. आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाहीये. खरं तर तुला लग्नच करायचं नाहीये ना, असं सांग ना. असे म्हणून जीजी आता लगेच मंजिरीचा हात पकडते आणि ओढतच तिला दरवाजाच्या बाहेर ढकलून देते आणि म्हणू लागते, आजपासून तू या घरात राहायचं नाही, निघून जा इथनं. माझा आणि तुझा काही संबंध नाहीये. आज मी तुला या बंधनातनं मोकळं करते. तुला जे काही करायचं आहे ना ते कर, जा इथनं निघून. आता मात्र नाना म्हणू लागतात, उमे शांत हो, रागाच्या भरात उगाच काहीही बोलू नको, तिला आतमध्ये घे. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो जीजी, रागाच्या भरात बोलते, तुला नंतर त्रास होईल या सगळ्याचा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, निखिल तू गप्प व्हायस आणि मला कशाचाही त्रास होणार नाहीये. खरं तर या पोरीने फसवलंय आपल्याला. आधी म्हणाली की मी लग्न करते आणि आता ऐनवेळेस नाही म्हणते. हिला लग्नच करायचं नसेल तर हिला या घरात राहायची काही परवानगी नाहीये. निघून जा इथनं, मला तुझ्यापासनं सुटका हवी, जा. मी समजेल की माझ्या आयुष्यात अशी कोणी मुलगी नव्हतीच म्हणून. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं. आता रुजिदा ही जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र हे सगळं बघून ईशाला मात्र मज्जा येत असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, जीजी असं काही नाही आहे गं, खरंच माझं कुणावरतीही प्रेम नाही आहे आणि राया फक्त माझा मित्र आहे आणि मी त्याच्यावरती प्रेम करेल असा मी कधी मनात विचारही केला नाही गं. जीजी प्लीज माझं ऐकून घे. मला जे समजलं आहे ना ते तुलाही समजल्यानंतर तुलाही धक्का बसेल गं जीजी. आता मात्र जीजी म्हणू लागते, बास मंजिरी, तुला सांगितलं ना मला तुझा वीट आलाय, माझ्या आयुष्यातनं प्लीज निघून जा आणि मला मोकळं कर. आता मात्र नानांना तर खूपच राग येतो. त्याच वेळेस नाना जोरदार दिवशी ओरडतात आणि म्हणू लागतात, बास आता अति झालं, आता बास हा. आता लगेच नाना इथे मंजिरीजवळ येतात आणि मंजिरीचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, बास उमे, माझ्या मुलीबद्दल आता एक अव अवाक्षर जरी तोंडातून काढलं ना तरी बघ तुझी सुट्टी नाही, मी तुला सोडणार नाही या. आता मात्र जीजी नानांकडेच बघू लागते आणि म्हणू लागते, हो काय बोलताय तुम्ही, तुमची मुलगी चुकते. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही, माझी माझ्या मुलीवरती पूर्ण खात्री आहे, ती कधीही चुकीचं वागणार नाही. त्यामुळे प्लीज उमे, तुला या घरात राहायचं नसेल तर तू हे घर सोडून निघून जाऊ शकते, पण माझी मंजिरी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. तिने जो भूतकाळ भोगलाय ना तो आपण दोघांनीही भोगलाय तिच्याबरोबर. त्यामुळे तिला ज्या यातना झाल्या ना ते आपल्यालाही माहिती आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव उमे, तू वचन विसरलीस पण मी नाही. त्यामुळे मंजिरी या घरातनं कुठेही जाणार नाही आहे. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, नाना बाद झालं नाना, तुम्ही उगाच जीजीला ओरडू नका, माझ्यामुळे तुमच्यामध्ये वाद नको. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी तू गप्प बैस आणि आतमध्ये चल. असे म्हणून नाना आता ओढतच मंजिरीला आतमध्ये घेऊन जातात. आता मात्र जीजी रडू लागते आणि म्हणू लागते, आमचा भूतकाळ आणि आमचं वचन काही पाठ सोडतच नाही आहे. आता मात्र नेमकं जीजीचा भूतकाळ आणि वचन काय असेल आता याचा ईशा विचार करू लागते. त्याच वेळेस इकडे आता रायाला त्याच्या खबरींचा फोन आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रायाच्या मोबाईलवरती आता घोरपडेच्या बायकोचे म्हणजे ललिताचे आणि जयच्या लग्नाचे फोटो आलेले असतात. त्याच वेळेस राया फोनवरती बोलत असताना आता घोरपडेने सगळ्या बाजूने रायाला घेरलेलं असतं. आता मात्र राया पुरावे घेऊन तिथनं कसं पळणार आणि हे सगळे पुरावे जीजीसमोर कसे आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इथे मंजिरीने आता नानांना जयच्या लग्नाबद्दल खरं सगळं सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, हे लग्न कसं मोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.